प्लेन कर, प्लेन एकदम. कुठे? हां, मला सांगितलं आहे की दोन शब्द बोला. दोन शब्दात माझं काहीच होत नाही. कविताजी, मी तुमचे आभार मानतो. अशोकजी, तुमचेही आभार मानतो की मला या ठिकाणी बोलावलं. आणि कराओकेचा हा कार्यक्रम आहे, बऱ्याच लोकांचा धंदा चौपट केला आहे तुम्ही. कराओकेने सगळ्यांची करून टाकली आहे. तुम्ही मला चॅनलच्या माध्यमातून पाहता, मी टीव्हीच्या प्रत्येक चॅनलवर येतो. हास्य सम्राटपासून सुरुवात झाली, चला हवा येऊ द्या, कॉमेडीची बुलेट ट्रेन, हास्य जत्रा, हे तर काहीच नाही, असे असंख्य कार्यक्रम टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही मला पाहता. प्रत्येक चॅनलवर मी लोकांना दिसतो, दिवस रात्र दिसतो. एकच चॅनल राहिलं जिथे मी दिसत नाही, डिस्कवरी. परवा आम्ही पुण्यामध्ये होतो. पुण्यातले प्रेक्षक फार सुज्ञ, फार हुशार आहेत. परवा पुण्यात आम्ही एक कार्यक्रमाचा शुभारंभ केला. दिवेश शिरवणकर माझ्याबरोबर आहेत. आम्ही महाराष्ट्राचे हास्य सम्राट म्हणून एक कार्यक्रम सुरू केला आहे आणि त्याचा शुभारंभ आम्ही पुण्यात केला, पिंपरी चिंचवडमध्ये. प्राध्यापक रामकृष्ण प्रेक्षागृह त्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला, शुभारंभ झाला आणि हाऊसफुल गेला. आणि पुणेकरांनी भरपूर दाद दिली, भरपूर प्रेम दिलं, भरपूर आशीर्वाद मिळाला आणि त्याचा डिमांड शो पुन्हा आम्ही तिथे करणार आहोत. माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की पुण्यामधले प्रेक्षक फार सुज्ञ आहेत. पुण्यामधले प्रेक्षक फार सुज्ञ आहेत, फार हुशार आहेत. त्यांना विनोदाची व्याख्या बरोबर कळते. विनोद कळाला नाही तर मागे येऊन विचारतात ते,
काय बोलला परत बोल.
पण आज या ठिकाणी सगळे सुज्ञ प्रेक्षक आहात. तुम्ही सगळे कलाकार आहात. ठाणा म्हणजे कलाकारांची नगरी आहे आणि ठाण्यामध्ये नावाजलेले कलावंत राहतात. आमचे भाऊसुद्धा, भाऊ कदमसुद्धा या ठाण्यामध्ये आलेले आहेत आणि तुमच्यासारखे सगळे रसिक प्रेक्षक ज्यांना विनोदाची व्याख्या कळते, तुम्हाला विनोदाचा टप्पान टप्पा माहीत आहे. विनोद काय आहे आणि कसा करावा आणि कसा असावा हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. म्हणून मी सुरुवातीला एक पहिला विनोद मांडतोय, चालेल ना थोडासा वेळ घेतला तर? हां, एक विनोद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण हा विनोद मी जिथे जिथे लोकांना ऐकवला आहे, काही लोकांना कळाला आहे, काहींना नाही कळाला आहे, पण तुम्ही सगळे हुशार आहात, तुम्हाला विनोद कळतात, म्हणून हा विनोद तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सगळ्यात पहिलं मी त्यांची आठवण काढणार आहे ज्यांनी विनोदाला एक दर्जा दिला आणि विनोद लोकांपर्यंत पोहोचवलं. सामान्यापासून सामान्य माणसांपर्यंत विनोद काय असतात त्यांनी लोकांपर्यंत दाखवलं, करून दाखवलं, आणि ते म्हणजे दादा कोंडके. दादा कोंडके महाराष्ट्राचे नाही, संपूर्ण जगाचे हास्य सम्राट आहेत आणि त्यांच्या छत्रछायेखाली आम्ही तयार झालो आणि आज त्यांच्याच नावाची भाकरी आम्ही खातोय सगळेजण.
दादा कोंडके आणि निळू फुले एकदा चुकून बायकांच्या पार्टीत गेले, ज्याला म्हणतात किट्टी पार्टी. आता ही किटी किटी पार्टी असते ते दादांना माहीत नव्हतं. दादा आणि निळू फुले चुकून एकदा बायकांच्या पार्टीत गेले आणि पहिल्यांदा दादांना कळालं की बायकांची पण एक किटी पार्टी असते. आणि त्या पार्टीमध्ये गेल्यानंतर सवयीप्रमाणे दादा कोंडके निळू भाऊंना एका सुंदर बाईला पाहिल्यावर म्हणाले,
निळू भाऊ, या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना झुमके, तिच्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिलं मी. आणि या बाईने जे नाकामध्ये नथ घातली, ज्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिले मी. आणि या बाईने अंगावर जी कोरी करकरी साडी नेसली ना, ज्या मायला ती साडी कुणी दिली माहित आहे? मी दिली मी.
दादांचं बोलणं झाल्यानंतर निळू भाऊ दादांना हळूच म्हणाले,
पण हे दादा, तुला हे माहिती का, या बाईच्या हातामध्ये जे मुलं आहे?
खरंच हुशार प्रेक्षक आहात, तुम्हाला विनोद कळतात. बायका मोठ्याने असल्या म्हणजे त्यांना आधी कळालंय. Thank you very much, धन्यवाद. आज या ठिकाणी प्रदीप शिंपी आलेत. प्रदीप शिंपी यांच्याबरोबर माझ्या आयुष्याची सुरुवात केली होती मी. ऑर्केस्ट्रा शहनशाह नावाचा एक खूप मोठा बॅनर होता आणि अजूनही आहे. आणि ज्या ज्यावेळी ते बोलवतात त्या त्यावेळी मी येतो. आज ते माझ्यासमोर बसलेत. नेहमी आम्ही एकत्र काम करत असतो. स्टेजच्या मागे राहून सांगत असतात, जॉनी हे घे, जॉनी हे कर, जॉनी ते कर. आज समोर बसून मला बघतात, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. इंटरनॅशनल ऑर्केस्ट्रा आहे शहनशाह आणि माझ्याबरोबर दिवेश या ठिकाणी बसलेत. गाण्यांचा कार्यक्रम चालला आहे. मी मगाशी बघत होतो, गाणी खूप सुंदर सुंदर गात आहे, खूप चांगली चांगली गाणी गात आहे तुम्ही. रक्षाबंधनचा दिवस होता, ऑर्केस्ट्रामध्ये सुद्धा काही लोक आम्हाला बोलवतात. रक्षाबंधनचा दिवस होता, रक्षाबंधनच्या दिवशी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता. एक पेटन सॉन्ग चाललं होतं. रक्षाबंधनचा ठरलेलं गाणं असतं कुठल्याही रक्षाबंधनच्या कार्यक्रमाचा,
भैया मोरे राखी के बंधन को निभाना.
एक माणूस मध्येच उठला, ए गलत गा रहे तुम. बरोबर है, वापस गाओ.
भैया मोरे.
अभी मेरे को बताओ, भैया कभी मोरे रहता है क्या? भैया चौबे, दुबे, पांडे, त्रिपाठी है. जाऊ द्या, हा विषय वेगळा आहे, तुमच्या आमच्या पलीकडचा आहे. पण आपण कलाकार आहोत, आपल्याला काय घेणं देणं जगाशी आहे की नाही. सवयींमधनं विनोद काढतात. तुम्ही जे काही दिवसभर करता, हां माझ्या वेळीच येतात हे सगळे.
सवयींमधनं विनोद काढतात. तुम्ही जे काय दिवसभर करता त्याला मी टिपतो. गेल्या 35-40 वर्षापासून माझा हाच धंदा आहे. मी गेल्या 35-40 वर्षापासून हेच करतो. लोकांना बघतो, ऑब्झर्व करतो, लोकांना टिपतो, लोकांकडे काय आहे, लोकांच्या चेहऱ्यात काय आहे, लोकांच्या चेहऱ्याच्या आत जो काळीज आहे त्या काळजात काय चाललंय, त्यांच्या डोक्यात काय चाललंय, हे मी टिपत असतो. आणि ह्याच्यातनं मी काय काय काढत असतो. एखादा माणूस जेवत असला, तुम्ही बघता पण तुम्ही लक्ष देत नाही, मग आम्ही तिथून विनोद काढतो. एखादा माणूस जेवत असला, आपल्याला दिसतो तो जेवतोय, तरी लोकांना विचारायची सवय असते. दिसतो तो जेवतोय तरी लोक विचारतात,
काय जेवतोय काय?
बघ रे जेवतोय बघ. मग जेवणारा म्हणजे तू का उपाशी करे? एखादा माणूस झोपलेला असला, आपल्याला दिसतो तो झोपलाय, दिसतो झोपलाय. काही काही मित्र असे असतात डायरेक्ट बेडरूममध्ये घुसतात. तो बिचारा नाईट शिफ्ट करून आलाय, बेडरूममध्ये झोपलाय, त्याला जाऊन उठवतात आणि विचारतात
झोपलाय का?
त्याची झोपमोड करतात. एका माणसाचं प्रेत चाललं होतं, अफाट गर्दी. ज्या माणसाने खांदा दिला होता त्यालाच विचारलं,
मेला काय?
तो म्हणाला नाही त्याला झोपायची सवय, मला फिरवायची सवय. खूप चांगला साऊंड लावलाय, जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. खूप चांगला साऊंड आहे खरोखर, कारण ते शांत राहतात पण आम्हाला बोलकं करतात. अशी त्यांची किमया आहे. त्यांच्या हातामध्ये समुद्र आहे आणि एवढा सगळा समुद्र ते इथपर्यंत मांडतात आपल्यापर्यंत. फार चांगली गोष्ट आहे. आणि छायाचित्रकार आमचे आम्हाला टिपतायत मगासपासून. छान बरं वाटतंय की आज मी पहिल्यांदा कराओके काय असतं हे मला आज पहिल्यांदा कळालं. मला दिवेश म्हणाला कराओके शो आहे, म्हणून काय आहे ते बघायला हवं, म्हणून मी आज या ठिकाणी आलो. फार बरं वाटलं की तुम्ही हा कार्यक्रम पण पाहिला आणि मला पण पाहिलं. फार बरं वाटतं. तुम्ही हसलात ह्याच्यात मला समाधान आहे, कारण मी नेहमी विचार करतो की माझ्यामुळे कोणीतरी हसलं पाहिजे, मी कुणाला तरी हसवलं पाहिजे. कारण जो स्वतः हसतो त्याच्यासाठी लोक प्रार्थना करतात आणि जेव्हा लोकांना आम्ही हसवतो त्याला आम्हाला ईश्वर आमच्यासाठी प्रार्थना करतात. फार बरं वाटतं तुमचा हसरा चेहरा पाहून. पण काही वर्षापूर्वी एक काळ असा आला होता की माणूस हसणं विसरून गेला होता, त्याला हसताच येत नव्हता. कुणाला कोणाच्या घरी घेत नव्हते, कोणी कोणाच्या घरी जात नव्हता, कोणी पाहुणे येत नव्हते, कोणी पाहुणे बोलवत नव्हते. कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त अवस्था वाईट कुणाची झाली तर ती नवऱ्यांची. प्रत्येक नवरा एक गोष्ट शिकला, भांडी घासायला. प्रत्येक नवऱ्याने भांडी घासली आहेत, खोटं बोलू नका. एक नवरा बायकोच्या छळाला कंटाळून त्याची बायको त्याला दिवस रात्र भांडी घासायला लावायची, सकाळ दुपार संध्याकाळ भांडी घास भांडी घास भांडी घास. हाताला फोड आले त्याच्या. तो कंटाळला बायकोच्या छळाला, त्याने सासऱ्याला फोन केला. बायकोची तक्रार करण्यासाठी सासऱ्याला फोन केला.
हॅलो हॅलो,
बोला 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 जावई बापू बोला.
काय बोला काय बोला तिच्या आईला बोला. कसली बायको दिली हो मला?
का काय झालं?
काय झालं का काय झालं? सकाळ संध्याकाळ दुपार रात्र मला म्हणते भांडी घासा भांडी घासा भांडी घासा. तिला काहीतरी सांगा.
सांगतो सांगतो सांगतो.
काय सांगतो सांगतो सांगतो, कधी सांगतो?
माझी भांडी घासून झाली की सांगतो. आणि कोरोना काळामध्ये माझं ऑब्झर्वेशन आहे, कोरोना काळामध्ये प्रत्येक माणूस डॉक्टर झाला होता. डॉक्टरांनी डिस्पेन्सऱ्या बंद करून टाकल्या. प्रत्येक माणूस प्रत्येकाला सल्ला द्यायचा, प्रत्येक जण, हे बघ काढा पी काढा, आलं टाक, मिरची टाक, मसाला टाक, घे घापाक दे ढापाक, काढा. आणि काही लोक तर म्हणायचे वाफ घे वाफ. एका म्हाताऱ्याने हाप घेतली, त्या कोरोनाला चढली. आणि काही लोक तर म्हणाले, प्रत्येक जण म्हणाला, मी पण म्हणालो, तुम्हाला आठवतं, तुम्ही पण म्हणाले, गरम पाणी पी. प्रत्येक जण म्हणालाय. एक माणूस 4 वर्ष एवढा गरम पाणी प्यायला, एवढा गरम पाणी प्यायला, पोटातल्या आतड्या घशाला म्हणाल्या.
गीजर बसवलाय का रे?
जाता जाता एक छोटासा आयटम सादर करतोय, कारण दिवेश पण रांगेत उभा आहे. हा आगरी रामायण नको तर काय, कारण वेळ भरपूर आहे, आता बराच कार्यक्रम आहे, है ना. हां, त्यांना घड्याळ दाखवत आहेत तिथून, माझ्याकडे पण आहे. हा एक छोटासा मार्मिक विनोद सादर करतोय, जो रोज तुम्ही पाहता पण तुम्ही दुर्लक्ष करता, आणि फार मार्मिक गोष्ट आहे, फार हृदयाला भिडणारी अशी गोष्ट आहे की प्रत्येकाच्या खिशामध्ये एक वस्तू आहे बघा.
प्रत्येकाच्या खिशामध्ये एक वस्तू ज्याला आपण म्हणतो मोबाईल. मोबाईल का निर्माण हुआ भारत में, पहली बार मोबाईल का निर्माण हुआ और भारत में पहली बार मोबाईल आला. पहिल्यांदा मोबाईल भारतामध्ये आला, त्याची साईज मोठी होती. मला अजून आठवतं, पहिल्यांदा फर्स्ट टाइम बिलिंग मोबाईल, मोठा मोबाईल, जाड मोबाईल, एरियल लांबलचक त्याला, एवढा मोठा मोबाईल फर्स्ट टाइम आला होता. एवढी जाड बटणं खिशात घालून माणूस रस्त्याने चालला तर असं वाटतं खिशामध्ये वरवंटा ठेवलाय. आता जितका मोठा माणूस तितका छोटा मोबाईल, जितका छोटा माणूस तितका मोठा मोबाईल. चायनावाले कधी पण साईज बदलतात. आता निघाला टॅप, काही वर्षानंतर निघतील पाट्या. मोबाईल ज्या माणसाने तयार केला त्यांनी विचार केला की लांबची माणसं जवळ येतील. उलट झालं, विरुद्ध झालं. काय झालं? जी घरात आहे ती दुरावली आणि जी दूर आहेत त्यांना आपण जवळ आणण्याचा प्रयत्न केला. आई त्या कोपऱ्यात बसली, बाप त्या कोपऱ्यात बसलाय, मुलगा त्या किचनमध्ये बसलाय, बहीण कुठेतरी गॅलरीत बसली आणि सगळे मोबाईलमध्ये लागले. संपूर्ण जग मोबाईलमध्ये. माझं ऑब्झर्वेशन आहे, तुम्हाला पटलं तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा, जर पटलं तर मी पाहिलेलं दृश्य मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मोबाईलचा फायदा कोणाला झाला? मोबाईलचा फायदा कोणाला झाला? मोबाईलचा फायदा झाला बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडला. हे दिवसभर बोलतात, बसमध्ये, रिक्षामध्ये, क्लासमध्ये, कॉलेजमध्ये, नाक्यावर, गल्लीमध्ये, जागा मिळेल तिथे. रात्री 2चा सुमार मी शूटिंगवरनं घरी चाललो होतो. कोपऱ्यामध्ये गल्लीमध्ये एक बॉयफ्रेंड आपल्या गर्लफ्रेंडशी बोलतोय. तो त्याच गल्लीत राहतो आणि भीतो मला कोणी बघतंय की नाही. कुणी बघत नाही, कुत्रा बघतो. कुत्रा बघतो, त्याच्या जवळ येतो, तो कुत्रा त्याला बघतो, तो कुत्र्याला बघतो, कुत्र्याला हँडल करतो, तिच्याशी बोलतो. तिच्या मायक्रोफोनमधून रात्री 2 वाजता आवाज कसा बाहेर पडतो आणि हा तिच्याशी काय संवाद साधतोय आणि कुत्र्याला पण मजा येते त्याला बघताना. तो कुत्र्याला हँडल करतोय, तिला हँडल करतोय रात्री 2 वाजता. चल आयटम बरोबर बोलतो, चल. हॅलो हॅलो, रात्री 2 वाजता प्रेयसीचा आवाज.
बोल ना, कसा आहेस?
काय ग बोलतेस कुठून? बोलतेस कुठून?
कुठून म्हणजे कुठून? चादरीच्या आतून बोलते, चादरीच्या आतून.
काय ग टाकल्या काय करतोय?
ए, माझ्या पप्पांना टकल्या बोलू नकोस. जा, मी तुझ्याशी नाही बोलणार.
बोल ना.
नाही बोलणार.
अगं बोल ना.
नाही बोलणार.
ठीक आहे, नको बोलू.
जानू, I love you.
बोल, काय म्हणते?
जानू, तू माझ्यावर किती प्रेम करतोस?
खूप करतो.
माझ्यासाठी काय करशील?
काय पण.
अय्या काय पण.
काय पण.
अय्या काय पण.
काय पण.
50 रुपयाचा रिचार्ज पाठव ना.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भरभरून प्रेम, भरभरून आशीर्वाद दिला त्याबद्दल मनापासून आभार. Thank you, thank you. या.
Thank you sir, thank you so much. यापुढे मी स्वागत करते दिव्येशजी यांचं. चला हवा होऊ द्या फेम झी मराठी. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत होऊ द्या.
चला, धन्यवाद. महाराष्ट्राचे हास्य सम्राट जॉनी दादा रावत यांच्यासाठी जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज किमती वेळातील वेळ काढून कविता आणि अशोक सर यांच्या या खास आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
वा.
चला, वेळ खूप कमी आहे.